सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दोन भेटींची चर्चा मोठ्या प्रमाणात होतीये. पहिली भेट महाराष्ट्राच्या विधानसभेतल्या अधिवेशनाची आणि दुसरी भेट दिल्लीतल्या अधिवेशनातली. अर्थात तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कोणाच्या भेटींबद्दल बोलतीये. पहिली भेट मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात झाली. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे नागपुरात आले होते. त्यावेळी ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेत त्यांना आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचं बोललं जातं. ठाकरे गटाचे नेते आणि दिंडोशीचे आमदार सुनील प्रभू हे या भेटीबद्दल असं सांगतात की महाराष्ट्राचं राजकारण हे सुसंस्कृत राजकारण आहे. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांकडे सुसंस्कृत राजकारणी म्हणून लोक बघतात. मधल्या काळात वातावरण खराब झालं होतं, जे महाराष्ट्रासाठी शोभनीय नव्हतं. सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिलं अधिवेशन होतं. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख नागपूर इथं अधिवेशनात हजर होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या असं स्पष्टीकरण ठाकरे गटाच्या प्रभूंनी दिलं. आता मंगळवारी उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाल्यावर बुधवारी दिल्लीमध्ये शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे. ही भेट राजकीय नव्हती असं पवारांचं म्हणणं आहे. दिल्लीमध्ये होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी आपण मोदींकडे गेल्याची माहिती पवारांनी माध्यमांनी दिली आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात आमच्यात चर्चा झाली, या व्यतिरिक्त आमच्यामध्ये काहीही चर्चा झालेली नाहीये असं पवार म्हणालेत. आता वरच्या दोन्ही भेटी भलेही राजकीय नसतील, पण या भेटींमुळे राज्याचं राजकारण पुन्हा नव्याने बदलणार का याच्या चर्चा मात्र सुरू झालेल्या आहेत. कारण ठरलंय या दोन्ही भेटींचं असणारं टायमिंग. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पवारांनी मोदींची भेट घेतली आहे. त्यामुळं शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकमेकांना चेकमेट तर करत नाहीयेत ना, असे प्रश्न विचारले जातात. खरंच शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकमेकांना चेकमेट करतायत का, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. ठाकरे आणि पवारांमध्ये विधानसभेच्या निकालानंतर पहिल्यांदाच असा चेकमेट होण्याचा प्रयत्न होतोय असंही नाहीये. बारा डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस हा दिल्लीमध्ये साजरा झाला. पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अजितदादांसह छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल सगळे नेते पवारांच्या निवासस्थानी गेले होते. त्यावेळी शरद पवार आणि अजितदादांच्या या भेटीनं काका पुतणे एकत्रित येणार का याच्या चर्चा जोरदार झाल्या. याआधी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असं बोलून जयंत पाटलांनी दोन्ही पवार एकत्रित येण्याचे संकेत दिले. अशावेळी दोन्ही पवार एकत्रित येणार म्हटल्यावर ठाकरे गटाचे धाबे दणाणल्याचं बोललं गेलं. ठाकरेंचे प्रवक्ते संजय राऊतांनी यावर स्पष्टीकरण देताना शरद पवार यशवंतराव चव्हाणांच्या विचारांपासून दूर जातील असं मला वाटत नाही असं वक्तव्य केलं. अजित पवार आणि शरद पवारांची इकडे दिल्लीत भेट झाल्यावर माध्यमांमध्ये आणखीन एक बातमी आली. ही बातमी होती उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना फोन करून शुभेच्छा दिल्याची.
खरं तर उद्धव ठाकरेंनी पाच डिसेंबरलाच फडणवीसांना फोन केला होता, ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी. पण बातमी झळकली बारा डिसेंबरला, म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांची भेट झाल्यावर. या सगळ्या पार्श्वभूमीवर सतरा डिसेंबरला उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची नागपुरात भेट झाली आणि अठरा डिसेंबरला म्हणजे आज शरद पवारांनी दिल्लीमध्ये मोदींची भेट घेतली. ही सगळी क्रोनॉलॉजी समजून घेण्याचं कारण इतकंच आहे की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर निकाल आल्यावर महाविकास आघाडीची एकत्रित एकही बैठक झालेली नाहीये. ना पराभव झाल्यानंतर ठाकरे आणि पवार यांच्यामध्ये चिंतन बैठक झाली आहे, कारण येणाऱ्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. अशातच एखादी चिंतन बैठक झाली असती तर पवार आणि ठाकरे यांच्यातला सलोखा कायम आहे असं किमान दिसलं असतं. पण तसं काहीच दिसलेलं नाहीये. उलट दिसतंय काय तर अजित पवार शरद पवार भेट, देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे भेट आणि शरद पवार नरेंद्र मोदी भेट. आता या भेटींमुळेच उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे एकमेकांना चेकमेट देत आहेत अशा बातम्या यायला सुरुवात झाली आहे. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे एकमेकांना चेकमेट देत आहेत असं कशावरून म्हणता येतं, तर त्याची काही कारणं सांगता येतात. यातलं पहिलं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे दोन्ही पक्ष सध्या आपलं अस्तित्व जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. महाविकास आघाडीत सध्या ठाकरे गट आणि शरद पवारांची दारुण अवस्था झाली आहे. विधानसभेत ठाकरे गटाला वीस तर शरद पवार गटाला फक्त दहाच जागा मिळाल्या. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं आणि त्यांच्याकडे स्थानिक नेत्यांची मजबूत फळी असल्यामुळं त्यांचं अस्तित्व पणाला लागलंय हे म्हणणं सध्या तरी चुकीचं ठरतं. काँग्रेस कमजोर नक्कीच झालीय, पण काँग्रेसचं भाजप विरोधी राजकारण असल्यानं त्यांना पॉलिटिकल स्पेस नेहमीच मिळत राहते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाचं काँग्रेससारखं नाहीये. हे दोन्ही पक्ष प्रादेशिक पक्ष आहेत, त्यामुळे राष्ट्रीय पक्षांपुढे त्यांना आपलं अस्तित्व टिकवण्याचं आव्हान असतं. दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीत आणि शिवसेनेत फूट पडल्यानंतर या दोन्ही गटांकडे महत्वाचे नेतेच उरलेले नाहीयेत. राष्ट्रवादीतली महत्वाची फळी अजितदादांसोबत तर शिवसेनेतले महत्वाचे नेते एकनाथ शिंदेसोबत निघून गेले. शरद पवारांकडे रोहित पवार आणि रोहित पाटील यांच्यासारखे तरुण नेतृत्व असली तरी त्यांना अजून बरीच मोठी मजल मारायची आहे. ठाकरेंचं सुद्धा तसंच, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई अशी तरुण नेतृत्व असली तरी त्यांना सुद्धा राजकारणातला मोठा पल्ला गाठायचा आहे. अशा वेळी या दोन्ही गटांकडे नेतृत्वाची पोकळी आहे हे मान्य करावं लागतं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेत तर शरद पवारांनी नरेंद्र मोदींची भेट घेत भाजपशी संधान साधण्याचा प्रयत्न केलाय असं बोललं जातंय. या भेटीतनं हे दोन्ही नेते एकमेकांना चेकमेट करण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र सध्या दिसतंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकमेकांना चेकमेट करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांना वैयक्तिक राजकारणात टिकून राहायचंय. महाराष्ट्राचं राजकारण हे मागच्या तीस वर्षांपासून पवार आणि ठाकरे या घराण्यांभोवती फिरत आले. एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी असणारे ही दोन्ही घराणं एकोणीस साली मात्र महाविकास आघाडीच्या प्रयोगातनं एकत्रित आली. भाजप विरोधी राजकारण करताना पवारांनी ठाकरेंना मुख्यमंत्री केलं आणि पुढचं राजकारण केलं.
पण दोन्ही नेत्यांच्या पक्षात पडलेल्या फुटीमुळे त्यांच्या राजकारणावर मर्यादा आल्याचं पाहायला मिळालं. असं असलं तरी लोकसभेच्या निवडणुकीत या दोन्ही नेत्यांच्या करिश्म्यामुळे महाविकास आघाडीला तब्बल तीस जागा मिळाल्या. त्यामुळं किमान राजकारणात हे दोन्ही नेते अस्तित्व टिकून आहेत असं दिसलं. पण विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या दोन्ही नेत्यांच्या पक्षांचा झालेला दारुण पराभव त्यांच्या वैयक्तिक राजकारणावर प्रश्न उपस्थित करणारा ठरलाय. पुढच्या काही वर्षात राजकारण करताना शरद पवारांना मर्यादा येणार आहेत. वाढतं वय पाहता त्यांना पक्षाची सोय करावी लागणार आहे. या जयंत पाटलांसारखे नेते जर सोडून गेले तर पवारांची उरली सुरली ताकदही कमी होऊ शकते. त्यामुळे शरद पवारांचं वैयक्तिक राजकारण संपुष्ट होण्याच्या मार्गाला येऊ शकतं. पवारांना नाही म्हटलं तरी वैयक्तिकरित्या सुप्रिया सुळेंची सोय करावी लागणार आहे. त्यासाठी भाजपसोबत जवळीक करून वैयक्तिकरित्या राजकारणात टिकून राहण्याचा प्रयत्न शरद पवारांचा दिसतोय. कारण राजकारणाच्या शेवटच्या टप्प्यात शरद पवार आपलं महत्त्व टिकवू शकले नाहीत तर त्यांच्यासाठी हे अपयश असेल असं बोललं जात आहे. हेच उद्धव ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा ठाकरेंना नाही म्हटलं तरी आदित्य ठाकरेंना राजकारणात सेट करायचंय. अशा वेळी आपल्या मुलाला उद्धव ठाकरे सेट करू शकले नाहीत तर त्यांच्या राजकीय आयुष्यात सुद्धा हा मोठा धक्का मानला जाईल. जाता जाता महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं उदाहरण आपल्याला पाहता येईल. यशवंतराव चव्हाणांचं राजकारण हे नेहमी स्वच्छ, सबंध महाराष्ट्राला मार्गदर्शन करणारं राहिलं. पण आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात दिल्ली आणि राज्याच्या राजकारणात ते कुठेतरी बाजूला गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं किमान राजकारणात वैयक्तिक महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार हे दोन्ही नेते सध्या तरी भाजपसोबत जवळीक करण्याचा प्रयत्न करतायत असं दिसतं. आता ही जवळीक करताना हे दोन्ही नेते एकमेकांना मात्र चेकमेट करताना दिसतात. त्यामुळं याचे परिणाम पुढच्या राजकारणावर काय होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, भाजपशी जवळीक करून ठाकरे आणि शरद पवार एकमेकांना चेकमेट करतायत का? या बाबतीतले तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.